आपली लहान लेकरं अशा धर्म कार्याकरिता आलीच पाहिजे. muslim समाजाचा माणूस बोटाला धरून त्यांच्या लहान लेकरांना मस्जिदमध्ये घेऊन जातोय, असा कोण आहे या ठिकाणी का दररोज उठल्याबरोबर हनुमंतरायाच्या दरबारात आपल्या लहान लेकराला घेऊन येतोय? ते टाळ घेऊन उभे राहिले, ते कीर्तन करतील का नाही सांगता येत नाही. महाराजांसारखं गोड पखवाद वाजवतील का नाही ते सांगू शकत नाही. पण एक वाक्य तुम्हाला त्या ठिकाणी जबाबदारीने सांगल, माणूस किती दिवस जगला याच्यापेक्षा तो कसा जगला याला किंमत आहे. सप्ताह किती वर्ष केला याच्यापेक्षा तो कसा केला याला किंमत आहे. आणि बंगला किती कोटीचा बांधलाय त्याच्यापेक्षा त्या बंगल्यात सुख आणि समाधान किती आहे हे तेवढंच महत्वाचं आहे. आता तरी पुढे हाची उपदेश नका करुणास आयुष्याचा, सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा, हित ते करावे देवाचे चिंतन, करोनिया मन शुद्ध भावे, सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय फार शिकवावे, सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. मंगलम भगवान विष्णू, मंगलम गरुडध्वज हा मंगलम पुंडरीकाय मंगलाय तनो हरी आकारण करुणा वरुणालय अखिल गुणधाम भक्त कामकल्पतरू. पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या दयेने, त्याच्या कृपा आशीर्वादाने मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह. आणि या सप्ताहातला आता किती वर्ष आहे? एकोणपन्नासावं वर्ष. हे वर्ष सर्वांना माहिती बरं, कारण पुढच्या वर्षी मोठा त्या ठिकाणी आपला मोठा त्या ठिकाणी सोहळा आपल्या गारखिंडी गावामध्ये होणार आहे. एकोणतीसाव्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना सर्व वारकरी संप्रदायातील सर्व दिग्गज मंडळींच्या नियोजनातून चालत असलेला हा सोहळा. आता इथं नाव कुणाचं घ्यावं हा मोठा प्रश्न आहे. पंत्रबळी उचलण्यापासून तर त्या ठिकाणी झाडून घेईपर्यंत हे सर्व नियोजन करणारे सर्व त्या ठिकाणी वारकरी संप्रदायातील ही जुनी जाणती परमार्थिक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. एकोणपन्नासाव्या वर्षापूर्वी लावलेलं हे रोप आता त्याचा वेलू गेला गगनावरी. महाराज आता त्याचा वेल गगनावर गेलाय का? तर त्याचं सर्व श्रेय जुन्या वारकरी मंडळींना दिलं पाहिजे. एकदा टाळी वाजवा त्यांच्याकरिता. वा, आज सर्व मंडळी या ठिकाणी सर्व क्षेत्रातील, सर्व वारकरी संप्रदायातील, त्या ठिकाणी राजकारणातील सर्वच मंडळी या ठिकाणी या व्यासपीठावरती उपस्थित आहे. त्या ठिकाणी सर्व आमचे तरुण सहकारी मित्रमंडळी सर्वजण त्या ठिकाणी या सप्त्याच्या निमित्ताने एकत्रित येत असतात, त्यांनाही धन्यवाद. सर्व वारकरी संप्रदायातील मंडळी त्यांनाही धन्यवाद. तात्यांचं एक वाक्य आहे, माणूस किती दिवस जगला याच्यापेक्षा तो कसा जगला याला किंमत आहे. ऐकतात ना तुम्ही सर्व मंडळी? माणूस किती दिवस जगला याच्यापेक्षा तो कसा जगला याला किंमत आहे. सप्ताह किती वर्ष केला याच्यापेक्षा तो कसा केला याला किंमत आहे. आणि बंगला किती कोटीचा बांधलाय त्याच्यापेक्षा त्या बंगल्यात सुख आणि समाधान किती आहे हे तेवढंच महत्वाचं आहे. वा, म्हणून आज आपण एकोणपन्नास वर्ष झाली महाराज सोहळ्याला. एखाद्याने सहज विचारलं, महाराज काय केलं? मंदिर एवढं सुंदर कार्य त्या ठिकाणी चालू आहे, एकोणपन्नास वर्ष आहे, तुमच्या गावात बदल काय झाला? तर त्यातून एकच सिद्ध आहे, हे चार पाच लेकरं तिकडं टाळी घेऊन उभे आहेत आणि आदरणीय महाराज मंडळी आमचे गायन साथीकरिता उपस्थित आहे. याच्याकरिता काय पाहिजे महाराज? एकदा त्यांच्याकरिता टाळी वाजवा. वा, आपल्या गावातील सर्व लहान लहान लेकरं एवढीच आहे का माता भगिनी? आपल्या गावात एवढीच नाही ना, अजून असतील ना? मग माझी एवढीच विनंती तुम्हाला, हेच वर्ष आपल्याकडे आहे, पुढच्या वर्षी त्या ठिकाणी मोठा त्या ठिकाणी सोहळा आपल्या गावात होणार आहे. आम्ही या सोहळ्याला सर्व उपस्थित राहू, त्यांनी ठेवलं तर. ऐकतात ना तुम्ही सर्व मंडळी? तुम्ही सुद्धा सोहळ्याला राहू, पण त्यांनी ठेवलं तर. पण सर्वांना माझी विनंती आहे, याच वर्षी आपली लहान लहान लेकरं या धर्मकार्य त्या धर्ममंडपात टाळ घेऊन त्या ठिकाणी सहा सात दिवस उभी राहिली पाहिजे, एवढी मला विनंती तुमच्याकडं. ही चार पाचच लेकरं आहेत, एकदा त्यांच्याकरिता टाळी वाजवा, उद्या त्यांच्याकडे पाहून चार पाच तरी उभी राहते. ऐकतात ना तुम्ही सर्व मंडळी? ते उभे राहिलेत, ते उद्या कीर्तन करतील का नाही सांगता येत नाही बाबा. ऐका बरं, ते टाळ घेऊन उभे राहिले, ते कीर्तन करतील का नाही सांगता येत नाही, महाराजांसारखं गोड पखवाद वाजवतील का नाही ते सांगू शकत नाही. पण एक वाक्य तुम्हाला त्या ठिकाणी जबाबदारीने सांगल, गळ्यामध्ये टाळ घेऊन कीर्तनात त्या ठिकाणी ते लेकरं उभे आहेत, ज्ञानोबा तुकोबाराचा शब्द त्यांच्या कानावर आहे. एक वाक्य सांगून जाईल, ज्ञानोबा तुकोबाराचा शब्द कानावर पडल्यानंतर ते कीर्तनकार होतील म्हणून सांगता येत नाही, ते प्रवचनकार होतीलच म्हणून सांगता येत नाही, पण शेवटच्या क्षणाला आई बापाला लाथा बुक्क्या मारून घराच्या बाहेर तरी हाकलू देणार नाही. ही वारकरी संप्रदायाची असणारी परंपरा किंवा वारकरी संप्रदायाचं असणारं देणं आहे. म्हणून सर्व माता भगिनी पुरुष वर्गाला सर्वांना विनंती आहे, आपली लहान लेकरं अशा धर्म कार्याकरिता आलीच पाहिजे. muslim समाजाचा माणूस बोटाला धरून त्यांच्या लहान लेकरांना मस्जिदमध्ये घेऊन जातोय, असा कोण आहे या ठिकाणी का दररोज उठल्याबरोबर हनुमंतरायाच्या दरबारात आपल्या लहान लेकराला घेऊन येतोय? आहे का कोणी? म्हणून माझी विनंती, आपला धर्म, आपली संस्कृती आणि आपला वारकरी संप्रदाय टिकावा असं वाटत असेल तर तरुणांनी एकत्रित धर्मकार्याकरिता आलंच पाहिजे महाराज, एवढी विनंती माझी. सर्व मंडळी एकत्रित येऊन करत असलेला हा सोहळा, नाव कुणाचंच घेण्यात त्या ठिकाणी नाही, सर्व तरुण मित्र मंडळी असतील, सर्व वारकरी संप्रदायातील सर्वच मंडळी, एकल्याचा नो हे खेळ म्हणून मेळ मिळविला किंवा जमविला, एवढा सोहळा आहे. आज वाटत नाही का आपलं गारखिंडीमध्ये कीर्तन चालू आहे, पंढरपूरमध्ये कीर्तन चालल्याचा आनंद इथं पाहायला मिळतो. एवढं गोड सोहळा या ठिकाणी आपल्या इथं आहे. मग सर्वांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहे. आज तिसऱ्या दिवसाची हरिकीर्तन रूपी सेवेच्या त्या ठिकाणी सेवा आपल्याकडे त्या ठिकाणी सुपूर्त केलेली आहे. पहिला दिवस म्हटलं का नामपराभंग सेवेच्या निमित्तानं त्या ठिकाणी घेतलाच पाहिजे. याचा थोडा आवाज द्या दादा. पहिला दिवस म्हटलं का नामपर अभंग हा घेतलाच पाहिजे महाराज. पहिल्या दिवशी कोणत्या संतांचा अभंग होता?
तुकोबांचा,
तुकोबारायांचा होता. सर्व मंडळी ऐकणारी तुम्ही लक्षात राहू द्या. काल कोणत्या संतांचा अभंग होता महाराज?
त्यांचाच,
तुकोबारायांचाच होता. आणि आजही पण तुकोबारा बारा महाराज बाकीचे संत नाही का हो?
त्यांचाच.
असा पहिला प्रश्न आहे. पहिल्या दिवशी तुकोबारायांचाच अभंग सेवेच्या निमित्तानं त्या ठिकाणी घेतला होता. कालही पण तुकोबारायांचाच अभंग आहे ना आजही पण तुकोबारायांचाच अभंग आहे. कोण आहे तुकोबाराय असे, असा पहिला प्रश्न आहे. तर त्याचं उत्तर वारकरी संप्रदायातलं थोर व्यक्तिमत्व आदरणीय डॉक्टर बाबा सांगत असतात. कोण आहे तुकोबाराय? अनुपेक्षा लहान आणि आकाशापेक्षा महान असणारे तुकोबाराय आहेत. अनु रेणुया थोकडा तुका आकाशा एवढा.
तुका आकाश
कोण आहेत महाराज तुकोबाराय असा जर कोणी प्रश्न केला बाबा, तर ज्या काळाला किंवा ज्या यमाला तुम्ही आम्ही घाबरतो त्या यमाच्या डोक्यावर, त्या काळाच्या डोक्यावर पाय ठेवून सदेह वैकुंठाला जाणारे तुकोबाराय. जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय.
आम्ही पाय.
आणि कोण आहे तुकोबाराय असा जर कोणी प्रश्न केला तर त्याचं उत्तर एकच आहे महाराज, पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या मुकुटातून पडलेला हिरा म्हणजे तुकोबाराय. विठ्ठल
विठ्ठल
असा जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणाचा गोड सर्व वारकरी संप्रदायातील सर्व मंडळींच्या पाठ असलेला अभंग आहे. मी संतपरच घेणार होतो, पण म्हटलं कारच संतपर झाला झाला असेल, पण आज उपदेशपर घ्यावा असा माझा त्या ठिकाणी असणारी संकल्पना. त्या ठिकाणी सर्व मंडळींचं त्या ठिकाणी मला सांगितलं, म्हणे महाराज सर्व चाकोरीतच चालू आहे, मग आपण चाकोरी सोडता कामा नये. आज उपदेशपर प्रकरणातला अभंग तुकोबारायांचा सेवेच्या निमित्तानं निवडलेला आहे. या सर्व मंडळींनी गाऊन दाखवलेला आहे. अभंग सर्व वारकरी मंडळीच्या पाठ आहे. ज्या वारकऱ्याचा हा अभंग पाठ नाही त्याला वारकरीच म्हणता येणार नाही. ऐकतात ना तुम्ही सर्व मंडळी? कायम आणि दररोज ऐकण्यातला अभंग आहे. अभंग तुकोबारायांचा आहे. आणि या जड जीवाच्या उद्धाराकरिता तुकोबाराया सामान्य जीवाच्या उद्धाराकरिता तुमच्या आमच्या पायाला हात लावून सांगतात. एवढा अभंगात त्या ठिकाणी असणारा गोड चिंतन आहे. पहिला शब्द आहे तुकोबारायांचा, आता तरी पुढे. याचा विको कमी करा दादा थोडा. पहिलाच त्या ठिकाणी शब्द आहे तुकोबारायांचा, आता तरी पुढे हाची उपदेश. आता या शब्दाला खूप मोठी किंमत आहे बरं बाबा. आता शब्द नाही उद्या सगळ्या अभंगाला काही भावच राहत नाही. आता आता म्हणजे लगेच माग झालेलं पाहू नका. मग जगद्गुरु तुकोबाराय या अभंग जर आता म्हणत असतील तर इथून माग तुकोबारायांनी सांगितलं नाही का? हा पहिला प्रश्न आहे. इथून मागही तुकोबारायांनी सांगितलं होतं, पण तुमच्या आमच्यासारखे सर्वसामान्य जीव इथून माग तुकोबारायाचं ऐकलं नाही म्हणून तुकोबारायाने परत म्हणावं आता तरी पुढे. मागचं सोडा आता, आता तरी पुढे हाची उपदेश. काय उपदेश आहे? नका करू नाश आयुष्याचा. एवढं सुंदर आयुष्य तुम्हा आम्हाला त्या ठिकाणी मिळालंय, एवढं सुंदर देवानं त्या ठिकाणी नरदेहरूपी शरीर तुम्हा आम्हाला दिलं महाराज, मग त्याचा नाश करू नका. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात काय करा, नका करू नाश आयुष्याचा. सांगतात नव्हे नाही, मग एवढा अधिकार जगद्गुरु तुकोबारायांचा असताना तुम्हा आम्हा सामान्य जीवाच्या उद्धाराकरिता जगद्गुरु तुकोबाराय तुमच्या आमच्या पायाला हात लावून सांगतात काय, सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. सामान्य नव्हते महाराज जगद्गुरु तुकोबाराय, पण या जगाच्या कल्याणाकरिता तुमच्या आमच्या हात पायाला हात लावून तुकोबारायांनी सांगावं, ऐका ना, एवढं सुंदर शरीर तुम्हा आम्हाला मिळालं, आता तरी काय करा, सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. अजून काय करा, एवढं सुंदर शरीर मिळालं ना, मग हित ते करावे देवाचे चिंतन. एवढं सुंदर शरीर मिळालं असेल तर अखंड त्याचं नामस्मरण चिंतन करा. हित ते करावे देवाचे चिंतन, करोनिया मन शुद्ध भावे, सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. आणि शेवटच्या चरणामध्ये तुकोबाराय सांगतात, एकदा का तुम्ही नामस्मरण चिंतन त्याचं केलं का जन्म आणि मृत्यूरूपी जो त्या ठिकाणी व्यवहार आहे तो फलद्रूप झाल्याशिवाय राहणार नाही. तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय फार शिकवावे, सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. विठ्ठला.